नमस्कार, मी गीताली विनायक मंदाकिनी, Miloon Saryajani मासिकाची मी संपादक आहे. Miloon Saryajani मासिकांनी Vidya baal अध्यासन प्रकल्प हातात घेतला आहे आणि याला कारण असं आहे की युनोनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये महिला वर्ष जाहीर केलं, त्याला पुढच्या वर्षी म्हणजे वीसशे पंचवीस मध्ये पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तर स्त्री चळवळ, महिला वर्ष याची ही सुवर्ण महोत्सवी वाटचाल कशी झाली, विविध संस्था तयार झाल्या, नंतर व्यवस्था ज्या आहेत त्याच्यावरती याचा काही परिणाम झाला का, लोकांच्या आयुष्यावर काही परिणाम झाला का, या सगळ्याविषयी आपण एक प्रकारचा अभ्यास करतोय आणि त्यासाठी स्त्री चळवळ आणि मी या विषयावरती आपण गप्पा मारतोय. आणि यासाठी आज आपल्याकडे संदीप देशपांडे आले. नमस्कार संदीप.
नमस्कार.
संदीप हा एक मोठा कलाकार आहे, त्याच्यामुळे कलेच्या माध्यमातून तो कसं कसं काय करतो ते आपण बघूया.
येस.
त्याच्यामुळे तुझ्याशी गप्पा मारायला मला फार आनंद होतोय, कारण बऱ्याच दिवसांनी आपल्याला ही संधी मिळते.
हो, अगदीच अगदीच.
तर मला वाटतं की तुला स्त्री चळवळ पहिल्यांदा कधी भेटली?
अम, खरं सांगायचं थेट कधी फार माझा संबंध आला नाही.
संबंध हम्म.
अ, पण जसं आत्ता मी तुमच्या समोर बसलोय की त्यामुळे वेगवेगळ्या संस्थांचा मात्र मी अ, कामं अ, एका टप्प्यानंतर प्रोफेशनली ज्याला म्हणतात अ, किंवा प्रोफेशनल म्हणण्यापेक्षा जोडले जोडला गेलो होतो काही कारणाने.
हं. जोड जाणं. हं.
अ, पण आमच्या भागात मात्र त्या प्रकारचं काम अ, मला दिसत असतं, दिसत होतं लहानपणी. की म्हणजे लहानपणी म्हणजे अगदी मेमरी अशा अर्थाने नाही म्हणत आहे, पण काही स्त्रिया, आता मी स्त्रिया मुद्दामून अंडरलाईन करतोय की असं दिसत होतं की आमच्या भागात काहीतरी काम करतायत, त्या संस्था आहेत का, चळवळ आहे का, असं काही डोक्यात नव्हतं.
हं. मुद्दा. हां, बर. हं. पण तुमचा भाग म्हणजे कसबा, Pune.
मी कसबा पेठेत राहतो, पुण्याच्या एका <laughs> ज्याला Pune फार लोक मानत नाहीत असं Pune, म्हणजे पुणेरी असं ज्याला म्हणतात.
हं. अगदी हार्ट. हो, बर. हां हां. सदाशिव पेठी नाही असं थोडक्यात.
हा, सदाशिव पेठ नारायण पासून, शनिवारपासून ते जे कोथरूडपर्यंत पसरलेलं Pune आणि जे Pune असं लोक समजतात त्या पुण्यात मी राहत नाही.
हां, शनिवार. हां हो. हं.
तर त्यामुळे माझ्या भागात असं काम करणाऱ्या स्त्रिया असं मला आजही वेगळ्या पक्षांच्या पासून ते अगदी लोकल लेवलला, ज्याला आपण गल्ली बोळात काम करणाऱ्या बायका, स्त्रिया, ह्या माझ्या आजही लख्ख लक्षात आहेत.
हं. हो, ग हां. हं. हं. बर. हां.
म्हणजे आणि फारच म्हणजे अत्यंत काय म्हणता येईल, लक्षात राहण्यासारख्या त्यांची पर्सनॅलिटी, कामं, पर्सनॅलिटी.
कामं होती. हां हां.
म्हणजे मला कामं त्या वेळेस कळायची नाही काय करतायत, पण त्या बायका मात्र माझ्या अगदी स्मरणात आहेत.
काय हां हां. म्हणजे काही नावं वगैरे सहित लक्षात आहेत का असं नाही माहिती?
म्हणजे नावं असं मला अगदी खरं तर आठवणार नाहीत, पण अक्षरशः चेहरे मात्र माझ्या लख्ख लक्षात आहेत अगदी.
हां, आता हां हां, बर. हां हां.
<laughs> पण त्यामुळे थेट माझा कधी संबंध आला नाही.
आणि संबंध. पण घरात वातावरण कसं होतं स्त्री पुरुष समतेच्या अंगाने, आईबाबांचं?
घरात आमचं घर खूपच ऑर्थोडॉक्स, ज्याला टिपिकली शब्द वापरतात तशा फॅमिलीत किंवा तशा कुटुंबातून मी येतो.
हं. हं.
खूप सोवळं असलेलं घर, म्हणजे कमालीचं सोवळं.
बर. आजही का नाही?
आजही बऱ्यापैकी सणा सणावारांना सोवळं असतं आजही.
बरं असतो. बर. हां.
अशा घरातून मी खरं तर येतो. म्हणजे मी ब्रेड किंवा असं अशा प्रकारच्या ज्या वस्तू आहेत या मी सातवी आठवीत असताना म्हणजे स्वयंपाकघराच्या बाहेर एक खोली असायची, तिथं आम्हाला ते पण डॉक्टरांनी सांगितलेलं असायचं की थोडंसं दूध आणि बनपाव किंवा काहीतरी मिल्क ब्रेड खावा, काही जात नसेल तर.
हं. हं. हो. अलाउड होतं. हं. द्या. हो. बर. हां. नंतर. हां.
तेव्हा पहिल्यांदा ब्रेड नावाची वस्तू मी, असं आमचं घर, म्हणजे कांदा लसूण वगैरे तर खूपच लांब,
बर. हां. हां. नाहीच. बर. हां.
तर अशा घरातून येतो. तर त्यामुळे आणि एकत्र कुटुंब, म्हणजे चार काका, माझे वडील, म्हणजे पाच काका आणि त्यांची सगळ्यांची कुटुंब वगैरे वगैरे.
हं. हां. बर. हां.
तर हा हा तर त्यामुळे मग वाड्यात राहायचो.
म्हणजे असं वाडासारखं आहे का तुमचं? हां.
वाड्यात आमचं छोटंसं घर होतं आणि त्याच्यात जवळपास आम्ही असे पंधरा वीस लोक राहायचो.
घर होतं. बर. लोक. बर. हां.
<laughs> म्हणजे माझी कोण, माझी आईचं शिक्षण फार झालेलं नाहीये, मला वाटतं सातवी आठवी वगैरे असं.
आणि तिथे आई वगैरे काय शिकलेली? तुझी तुझी आई?
पण आई, माझ्या आईचं नाव सुषमा, आणि पण आईचे वडील जे होते ते मात्र शाळा शिक्षक होते कर्नाटकात.
तिचं काय नाव? सुषमा. ओके. बर. हां.
म्हणजे आम्ही बेसिकली कानडी आहोत, त्यामुळे सगळं म्हणजे माझे आजोबा पुण्यात आले वगैरे वगैरे.
हां. कर्नाटक. हां. बर. हं. हं.
तर त्यामुळे आईचं शिक्षण किंवा सगळ्यांचं शिक्षण मला वाटतं सातवी आठवी नववी असं पेक्षा काही फार झालेलं नाही.
बर. हां. आणि वडील शिकलेले?
म्हणजे माझं एक काकू मात्र, जी दुसरी काकू, आता मी कुटुंब असं म्हणतो त्यामुळे त्या कुटुंब दुसरी काकू जी होती ती मात्र मास्टर्स इकॉनॉमिक्समध्ये वगैरे झाली.
अच्छा. हां. हो.
पण मी नेहमी कॉलेजमध्ये जेव्हा आलो आणि जेव्हा मी हे सगळं, मी तेव्हा खूप वेळा विचारायचो की अगं तू, म्हणजे तुम्ही असं, आमच्याकडे काकूला अरे तुरे म्हणायची पद्धतच नव्हती, तर तुम्ही म्हणलं एवढं बी ए इकॉनॉमिक्स झाला तर काय M A I don't know, म्हणजे मला वाटतं मास्टर्स का बॅचलर्स I doubt, पण तुमचं एवढं शिक्षण आहे तर तुम्ही त्याचं पुढं काही केलं असं मी विचारायचो.
बर. हं. हो. काका नाही. हां. हं. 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 ते हां. हां. हं. केलं वीस. हां. बर. हां.
पण त्याच्यात त्यांचं काही फार से नव्हतं, म्हणजे काही त्यांना म्हणायचं नव्हतं.
हं. हं.
पण एकूण शिक्षण असं, पण हा म्हणजे चौथी पाचवी काकू मात्र ऑफकोर्स शिक्षित होत्या, त्या जॉब करायच्या.
असं. हां. बर. कसला?
म्हणजे माझी एक काकू, चौथ्या नंबरची काकू गव्हर्नमेंट सर्व्हिस होती.
बर.
पाचवी काकू जी होती ती आत्ता आत्ता बँकेतनं रिटायर झाली.
बर. हां.
<laughs> माझे वडील म्हणजे काय ग्रॅज्युएट झालेले आणि त्यांचंही military engineering service M E S ज्याला म्हणतात, हा त्याच्यात ते हा त्याच्यात त्यांनी काम केलं.
आणि वडील काय शिकलेले किंवा त्यांचं? बर. ए हां. त्याच्यात ते नोकरीला होते नोकरीला होते. आणि तुझं शिक्षण कसं झालं?
माझं शिक्षण बी कॉम झालोय मी.
हं.
पण मी खरं सांगायचं मला काय चित्रकला मी अगदी सातवी आठवी किंवा मला जेव्हा जेवढं लांब आठवतंय दूर म्हणजे आधीच तितकं मला आठवतंय की सहावी अगदी आधीपासून मी चित्र काढायचो आणि मला वाटायचं की मी अभिनवला जावं वगैरे, पण कुठल्याही मध्यमवर्गीय घरात जे असतं की नाही तू आधी ग्रॅज्युएट हो मग तुला काय करायचं ते कर, या झोनमध्ये म्हटलं बरं.
म्हणजे चित्रकला आणि बीकॉम तसं तेवढं. हां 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 जास्त. हां हो, मग तुला काय करायचं? हो
आणि तेव्हा असं काहीतरी मला वाटत नव्हतं की हे मी काहीतरी अरे मला हे करायचं आणि मी करत नाही, असाही काही फील नव्हता.
हो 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 ते नव्हता. हो
त्याचं कारण मला नंतर जाणवलं एका टप्प्यानंतर, कारण मी बीकॉम केलं पण मी बीकॉम करताना कधी बीकॉम ॲज सच केलंच नाही.
केलंच नाही.
मी तिथेही सगळं माझ्या आवडीचंच, म्हणजे मी एक तर खेळ खूप खेळायचो, चार खेळ मी कॉलेजकडून रिप्रेझेंट करायचो, क्रिकेट, बास्केटबॉल, फुटबॉल आणि टेबल टेनिस असे.
जात होता. हां हां बर, कुठले कुठले? अरे वा.
आणि मी लायब्ररीत तरी असायचो नाही तर ग्राउंडवर असायचो किंवा नाटक, हा ह्याच गोष्टी मी केल्या.
काहीतरी. हां, नाटकात तू काय अभिनय करायचा का डिरेक्शन वगैरे?
नाही अभिनय नाही, हा म्हणजे थोडंसं लिखाण, थोडंसं डिरेक्शन या पद्धतीने काहीतरी रस होता आणि मग त्याच सगळ्या मंडळींबरोबर राहणं.
हां हां. आणि कॉलेज कुठलं? Commerce college?
M E S Garware.
M E S Garware.
हा
बरं. हां. आणि मग तिथले मित्रमैत्रिणी?
तर पुन्हा त्याच्यानंतर मी कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्स केलं सिम्बायोसिसला, त्याच्यानंतर फर्ग्युसन कॉलेजला फोटोग्राफीचा कोर्स केला.
बरं. हां,
म्हणजे खरं रूढ अर्थाने त्या अर्थाने कलेचं शिक्षण म्हणायला म्हणण्यात की फार मोठा अर्थ नाही, पण फोटोग्राफी हे मी शिक्षण, हा हा पद्धतशीर शिक्षण थोडंसं माझं ते झालं, पण अदरवाईज माझं कला शिक्षण असं काही नाही, काहीच नाही.
त्या असं म्हणजे पद्धतशीर शिक्षण अशा अर्थाने केलं. हां, असं झालेलं आहे. ते तुझं तुझंच तू डेव्हलप केलंस.
हा मी माझंच तयार केलं. मला ॲडव्हर्टायझिंगमध्ये मी नंतर काम केलं खूप काळ आणि आत्ता प्रोफेशनली मी तेच करतो, म्हणजे पुण्या मुंबईत बऱ्याच ठिकाणी. पण मला हे फील्डही फार माहीत नव्हतं.
हं.
अक्षरशः काहीतरी छोटीशी घटना घडली आणि बरं म्हणजे याच्यात काहीतरी पैसेही असतात आणि का आपल्या आवडीचंही काम करता येतं असं मला जाणवलं.
हां हां. हं.
आणि मग हळूहळू मी या क्षेत्रात आलो आणि मग चित्र थोडंसं काढत असल्यामुळे मग ते व्हिज्युअल्सही अंग, कारण सुरुवातीला join as a copy writer in advertising, म्हणजे मी लिहायचो कॉपी.
हं. हां. बर.
हां
हो हो. पण म्हणजे तुला लिहायची हे आहे, मी सारखी लिहायला करते आणि तू लिहित नाही आहेस.
काय काय
लिहिण्याची तुला आहे म्हटलं कला, पण म्हणजे ती <laughs> नाही.
कला मला माहित नाही, कारण कला कशाला म्हणायचं ह्याच्याबद्दल माझ्या काही मत आहेत, पण हा म्हणजे अप्लाइड आर्ट अशा अर्थाने ज्याला आपण गीत म्हणतो किंवा ज्याला आपण की तू हे लिहून दे या पद्धतीने, ते मात्र मी खूप वर्ष करतोय, आजही करतोय.
हो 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 बरोबर. हो हो हां करतो.
हा
हो बरोबर बरोबर. आणि तुझ्या शिक्षणाच्या वेळेला किंवा म्हणजे एकूण प्रेम अशा याच्यात तू कधी पडला का ठरवून वगैरे लग्न झालं?
<laughs> नाही, प्रेमाविषयी खूपच काय स्पष्टता असं नको म्हणायला, पण काही कल्पना संकल्पना होत्या.
हो
म्हणजे एकूण बोलण्यात असं होऊ शकतं की माझी काही तीव्र उथळ त्यामुळे आणि हा ही अशी मतं येऊ शकतात, त्यामुळे कोणाचा अपमान वगैरे झाला हो नाही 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 उद्देश तो नाही अशा अर्थाने.
हां. नाही पण ती येऊ नाही, असू दे ना. हां, तीच अपेक्षित आहे. नाही नाही, तो कोणाचा नाही म्हणजे इथे नाही. हो बरोबर.
हा तर <laughs>
हां, डिस्क्लेमर. <laughs> येस, हल्ली गरज असते फार सगळ्याची डिस्क्लेमरची की हे हो.
नाही नाही हा नाही डिस्क्लेमर अशा अर्थाने नाही, पण तर प्रेम या गोष्टीबद्दल फारच कल्पना स्पष्टपेक्षा काही कल्पना होत्या असं म्हणेल.
होत्या.
म्हणजे मला असं आजही वाटतं आणि तेव्हाही तेच वाटायचं, ह्याच्याबद्दल मला गंमत वाटते की मला असं वाटतं सगळ्यात अल्टिमेट काहीतरी असेल तर प्रेम आहे असं मला वाटतं. म्हणजे लव्ह is ultimate असं मला वाटतं.
हो बर.
आणि मला वाटतं खरंच म्हणजे काय जॉन लेननचं एक गाणं आहे की you may say I am a dreamer, पण मला असं वाटतं खरंच खूप रोमॅन्टिक हे माझं म्हणणं वाटू शकेल किंवा उथळ वाटू शकेल, सोपं वाटू शकेल, पण मला असं वाटतं प्रेमाने खरंच सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात.
करता येतं, जिंकता येतं म्हणतात तसं सॉल्व्ह.
सॉल्व्ह अशा अर्थाने नाही, पण काहीतरी दिसू शकतं, त्यातून पुढे जाऊ शकतो का असं मला नक्की वाटतं.
हा. हो,
आणि ते ते एवढी स्पष्टता जरी नसली तरी रेझोनन्स मात्र तो होता तेव्हाही की नाही, प्रेम हे काहीतरी फार प्रकरण आहे आणि हे हे फारच गरजेचं आहे आणि काहीतरी त्या त्याच्यातून डायलॉग देवाणघेवाण तयार होऊ शकते आणि रादर तेच काहीतरी आहे असं वाटतं.
तेव्हापासून. हो, छान आहे. हो, होऊ शकत.
म्हणजे त्यामुळे मला आदर नावाच्या गोष्टीबद्दल नेहमी डिस्टन्स वाटतो, ते खोटं वाटतं.
हां हां, जेन्युइन नाही वाटत.
रिस्पेक्ट हे काहीतरी फिअर मधून किंवा वेगवेगळ्या गोष्टीतनं येतं असं वाटतं.
हो हो हो,
मला वाटतं प्रेम असतं किंवा नसतं या इतकंच असतं, बाकी आदर बिदर फार तात्पुरते आणि खोट्या आणि असं असं वाटतं मला.
इतकंच असतं. त्या म्हणजे असं.
हा समहाव.
हां हां, बरोबर. तर मग असं प्रेम कधी मिळालं का?
<laughs> नाही, मी म्हणलं तसं आपण प्रेमाचा थोडा विस्तारा विस्ताराने थोडंसं बघितलं तर असं लक्षात येईलच आपल्या की मी म्हणलं असं मी एकत्र कुटुंबात वाढले आणि मी सगळ्यात मोठा, म्हणजे मोठ्या भावाचा मोठा मुलगा, त्यामुळे घरात सगळ्यात मी पहिला, त्यामुळे कमालीचे लाड असा शब्द वापरावे की नाही माहित नाही, पण प्रेम अतिशय मिळालं, अतिशय मिळालं.
हे सगळं व्यापक अर्थात. बरोबर. हो हो. हम्म. हो बर हो. आणि तुला बहीण भाऊ काय झाले? हां हो.
बहुतेक म्हणूनच माझी ही जाणीव तयार झाली असावी.
जास्ती. हां.
पण सर्व काका किंवा आई वडील,
काकू. हां.
पण त्या अर्थाने प्रेम आत्ता आपण जसं बघतो तसं अगदी नव्हतं. टिपिकल मध्यमवर्गीय कुटुंब की नाही नाही छान तुला काय करायचं कर वगैरे, त्यांना फार काही एक्सपोजर्स नव्हती.
हां हां हां. न हो बरोबर.
पण गल्लीत मी ज्या राहायचो तिथे इतके मल्टी कल्चरल सगळा माझा आजू परिसर आहे, म्हणजे सर्व जाती धर्म, पण कधी असं घरातनं आलं नाही की तू यांच्याशी बोलू नकोस किंवा खेळू नकोस किंवा, तर मला वाटतं हे सगळं मी प्रेम या चष्म्यातून बघतो.
हां, माहोल होता. का हां, बघतो. हां
म्हणजे कारण मला प्रेमाची संकल्पना ही मोकळेपणा देते असं वाटतं ना, बंधनं ऑफकोर्स हा स्वातंत्र्याची कल्पना किंवा मोकळेपणाची कल्पना प्रेम देते ना की बंधन.
हां हां, स्वातंत्र्यापाशी जाणारे. हां हां, दे हां. हो बरोबर. हां.
म्हणजे मला वाटतं एका इरफान खानच्या म्हणजे कुठल्या तरी सिनेमा इरफान खान चा एक फार इंटरेस्टिंग डायलॉग आहे, तो म्हणतो की प्यार है इसलिए छोड दिया, जिद होती तो बाहों में होती.
हं. हां.
तर मला वाटतं की हा म्हणजे मला वाटतं तो मोकळेपणा खूप महत्वाचा मला वाटतो आणि तो कुठेतरी मी आत्ता हे रिलेट करतोय, मला तेव्हा काही अजिबात समजायचं नाही.
बरोबर. हां, कळत नव्हतं. हं.
एका टप्प्यानंतर जेव्हा आपण रिव्हिजिट करतो गोष्टींना तेव्हा मला जाणवलं की नाही अरे हे घडत होतं आपल्या बाजू आजूबाजूला.
हो. हं.
आणि ऑफकोर्स माझे मित्रमैत्रिणी आजूबाजूला जे होते कॉलेजमधले होते, त्या सगळ्यांना अर्थात काही मित्रमैत्रिणींना वियर्डही वाटायचं की मी प्रेमाविषयी एवढा आग्रही का आहे, अरे असं नाहीये, ते बंधनं महत्वाची असतात, लग्न नावाची गोष्ट म्हणजे मी लग्न केलंय पण <laughs> लग्न संस्थेविषयी फार स्वतंत्र बोलायला लागेल.
हं. हो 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 हां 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 बर
पण तेव्हा ती थोडी समज असती तर आज काहीतरी मी लग्न केलं असतं की नाही माहीत नाही.
हां
पण मोकळेपणा, प्रेम आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मला खूपच आधीपासून काहीतरी आत्मीयता, जिव्हाळा.
हां आत्मीयता. तुला भाऊ बहीण किती आहेत?
काय काय मला एकच सख्खा भाऊ आहे, पण मी म्हणलं तसं मी एकत्र कुटुंब वाढल्यामुळे ही संकल्पना फार आमच्यापर्यंत पोचू पोचूच तर आम्ही मोठे झालो होतो.
भाऊ बहीण? हां नाही. हां हां बरोबर.
म्हणजे चुलत बहीण म्हणजे सख्खी बहीण बहीणच, तर मग तशा त्यामुळे खूप बहिणी आहेत, चार पाच बहिणी आहेत.
बहीणच. हां बरोबर. हां हां खूप आहेत. हां हां भाऊ पण
आणि आजही काय सगळे कार्यक्रम असताना सगळे आम्ही एकत्र वगैरे, म्हणजे आजही एकत्र कुटुंब पद्धतीत राहतो म्हणलं तरी चालेल, कारण आजही मी, माझा भाऊ, माझे वडील आम्ही एकत्रच राहतो.
एकत्र. बर.
असं
हां. आणि बायको म्हणजे लग्न कधी केलंस? म्हणजे प्रेम संकल्पना वगैरे ठीक आहे, पण लग्नापाशी कसा पोचलास?
लग्न मी हां लग्न मी मला आता वय एक्झॅक्टली आठवत नाही, पण माझं बहुतेक सत्तावीस वगैरे वय असावं आणि बायकोचं एक तीन चार वर्षांनी लहान आहे ती माझ्यापेक्षा.
बर. ती काय करते?
ती सिव्हिल इंजिनियर आहे, ती आर्किटेक्ट आहे.
बर. हां.
तिनी त्याच्यानंतर इंटेरियर डिझायनिंग केलं, त्याच्यानंतर इकॉलॉजी केलं, ती सध्या इंडॉलॉजी करते.
हम्म. हम्म. आयुष्यभर. तिचं नाव काय?
ती खूपच हुशार आहे आणि ती आणि ती अशा घरात आहे माझ्या की जे अत्यंत त्या अर्थाने ऑर्थोडॉक्स आहे.
तिचं नाव काय? हां तुझ्या ऑर्थोडॉक्स आहे. हां
म्हणजे एका टप्प्यापर्यंत ती आल्यावर सुद्धा आमच्याकडे बाहेर बसण्याची पिरियड जेव्हा चालू तेव्हा बाहेर बसण्याची पद्धत होती, तिने ती पाळली.
हो बर. हां बर. हां तिचं माहेर कुठलं आहे?
माहेर म्हणजे माझ्या घरासमोरच ती राहायची, म्हणजे कसबा पेठेतच, हा अगदीच जवळ, म्हणजे समोर म्हणलं तरी चालेल.
म्हणजे प्रेमविवाहात आहे. हां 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 हां
तर तिने हे सगळं गमतीशीर पद्धतीने, मी कन्सीव्ह असा शब्द वापरेन की तिने हे सगळं कन्सीव्ह केलं, त्रागा नव्हता.
हो कच्चं केलं. हां हां वाटलं.
मला हे फार गमतीशीर वाटतं. म्हणजे फेमिनिझम या गोष्टीबद्दल बोलताना म्हणजे मी ऑफकोर्स काही सपोर्ट करत नाहीये, पण मला माझ्या बायकोविषयी फार इंटरेस्टिंग वाटतं की तिने हे सगळं कसं बघितलं, कसं याच्यातनं काहीतरी स्वीकारलं, त्यातनं बाहेरही पडली.
हो हां हां ॲक्सेप्ट केलं काहीतरी. हां पण हो अर्थातच.
ऑफकोर्स आता असं काही आमच्याकडे नाहीये आणि म्हणजे आम्ही कर्नाटकात येत असल्यामुळे आमच्याकडे इव्हन जेव्हा लहान मुलीचे पिरियड्स येतात, जसं आपल्याकडे मुंजे होते तसं आमच्याकडे सेलिब्रेशनच असायचं.
हां हां हो हो ते हो तसं ते सेलिब्रेट करतात. हो हो
तर तेही माझ्या काही बहिणींचं तिने केलं. तर हे सगळं तिने करून त्यातून बाहेर पडून त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा कडवटपणा नसून सोवळं करून, सोहळ्यात पूजा करून, हे सगळे उद्योग करून तिने एवढं सगळं शिक्षण वगैरे वगैरे.
केलं बर. पन्नासून. हां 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 आपलं आपलं करिअर केलं. हां
आणि लग्नानंतरचं करिअर सांगतोय मी तुम्हाला.
केलं. हो, बरोबर.
लग्नाआधी फक्त तिने सिव्हिल इंजिनिअरिंग आणि इंटेरियर डिझायनिंगचं काहीतरी केलं असं बहुतेक, पण बाकी सगळं शिक्षण तिचं.
हा. हो, हो. पण मग ते सगळं तुझ्या आणि तिच्या सहजीवनामुळे तिला शक्य झालं असेल असं वाटतं का? की म्हणजे तुझे जे विचार आहेत, तुझे विचार ट्रॅडिशनल नाही त्या अर्थाने, की म्हणजे सोळं ओळं म्हणशील किंवा बाकी जो असेल तुमच्या घरातला सगळा माहोल, तसं तुझी स्वतःची मानसिकता नाही आहे ना का?
हा, नक्कीच. हो, नक्कीच नाहीये.
हा, म्हणजे त्याचा तिला एकीकडे थोडा फायदा झाला असेल का की तू काही कंपेल करत नाहीयेस, पण तिला वाटतंय की अरे ठीक आहे ना, काय फरक पडतो.
<laughs> हो, म्हणजे मला माहित नाही माझा म्हणजे सपोर्ट किती झाला ह्याच्याबद्दल मला माहीतच नाही, कारण माहित नाही म्हणजे अशा अर्थाने की मला एक इंचही त्याचं क्रेडिट घ्यायची इच्छा होत नाही, कारण ती ज्या पद्धतीने तिने ते सगळं केलंय ना ते मला खरंच म्हणजे आजही ती इंडॉलॉजी शिकतीये, म्हणजे ही मला वाटतं काय कन्व्हिक्शन लागतं ना काहीतरी, ते तिचं काहीच्या काही असावं असं मला वाटतं आहे, असं वाटतं.
हा. केलं. हो. हो. हं. हो. हं. तुमचं डायलॉग किती तुझा आणि तिचा?
प्रचंड आहे, प्रचंड आहे.
हं.
म्हणजे गाणं ऐकण्यापासनं ते म्हणजे रादर डायलॉग म्हणाल तर मग हा मग तो प्रचंड आहे, तो खूपच चांगला डायलॉग आहे.
हं. तसा नाही. हं, बर. हं.
आणि रादर ती जे जे शिकते मग त्याच्या अनुषंगाने तो डायलॉग काहीतरी तयार होतो.
हो.
म्हणजे आर्किटेक्चर जेव्हा ती शिकत होती तेव्हा मी पण जरा कमी माझ्या माझ्या क्षेत्राच्या ते थोडंसं जवळचं क्षेत्र आहे असं मानेन मी.
हो हो हो.
त्यामुळे मग तिथले काही चांगले आर्किटेक्ट मला जे माहिती होते किंवा तिला जे माहिती होते तिच्यामुळे मला कळणं, माझ्यामुळे तिला कळणं, आणि मग त्याच्याबद्दलच्या चर्चा होणं, नक्की लॉरी बेकरबद्दल तुझं म्हणणं काय, माझं म्हणणं काय, असं असं तो डायलॉग आमचा जरा जास्तच आहे.
हां. हं. हं. काय हां हां. हं. हं. म्हणजे रादर हा की तू कसं काय घरातलं हे ऍडजस्ट करतेस, म्हणजे हे जे तू म्हणतोस.
हा, म्हणजे ऍडजस्ट हा जो शब्द आहे ना, म्हणजे ऑफकोर्स एखाद्याच तिचा तुम्ही मुलाखत तिची घेतली तर ती काहीतरी वेगळं म्हणेल, पण मी म्हणलं तसं तिला ऍडजस्ट करावं असं नक्कीच केलं तिने, पण तसा तिचा जेश्चर पोश्चर मध्ये सुद्धा मला कधी जाणवलं नाही.
हां. इंटर घेतली तर ती वेगळं बोलेल. हां. हो. नव्हतं की मी ऍडजस्ट करतीये असं.
हे मला फार इंटरेस्ट हा हा मला वाटतं आता तो भाग फार मला इंटरेस्टिंग वाटतो.
हां. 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 हम्म, हम्म, हम्म.
मला वाटतं ते तिने कसं कन्सिव्ह केलं हे मला फार इंटरेस्टिंग वाटतं.
नाही, याच्यामध्ये ना मला तुझ्या आईचं, काकू वगैरे या सगळ्यांचंही काहीतरी एक वेगळं क्रेडिट असावं असं वाटतं, की काही लोक जे ट्रॅडिशनल असतात ती एकीकडे खूप ट्रॅडिशनल असतात, पण आमची सून एवढी शिकली आहे आणि ती शिकतीये याचं काहीतरी एक वेगळं कौतुक पण असतं.
<laughs> हो हो
म्हणजे का तिथे असा विरोध झाला आणि त्या विरोधाला सुद्धा तिने हे केला, म्हणजे संघर्ष करून ती शिकत आली तुझी बायको, असं झालं का की आईचा काकूचा विरोध आहे की नको ग एवढं काय शिकतेस, घरात कर, असं कधी झालं का?
हा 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 नाही, एकूण अप्रोच जो आहे ना घरातला आमच्या, म्हणजे मी जे अगदी सुरुवातीला म्हटलं की माझ्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा कोणा विरोध नावाची गोष्ट नाही.
हो. नव्हतं. हां.
पण सपोर्टही नाही.
नाही, बरोबर.
सपोर्ट नाही म्हणजे कशा अर्थाने, फार पैसेच नाही ते, किंवा म्हणजे खरं सांगू का, कमी लक्ष देणे,
हो. हो, याच्यातून जे स्वातंत्र्य मिळतं ते असतं, ते असतं.
ते ते डिफॉल्ट होतं.
एक्झॅक्टली.
एकतर एवढं मोठं कुटुंब, एवढी मुलं, ती नक्की कुठे जातायत, काय करतायत, म्हणजे सुजाण पालकत्व नावाची कन्सेप्टच नसल्यामुळे बहुतेक एक मोकळेपणा आपोआप जो तयार होतो तो बहुतेक होता.
हां. हो. हो. ती आपापसात वाढतात. हो. उलटा.
आणि तेच कुठेतरी पुढं सारिकाच्या बाबतीत, म्हणजे माझ्या बायकोच्या बाबतीत, हा तर तिच्या बाबतीत हे घडलं असावं.
हो, ते मी मगाचपासून नाव विचारते की हो. हं.
विरोध असा कधी फार मोठा, म्हणजे कधीतरी अरे म्हणजे जे टिपिकली घरात घडतं की अरे तू हे, तर असं बारीक सारीक काहीतरी घडलं असावंच असं मी ॲझ्युम करतो, म्हणजे मला दिसत असतं.
हं. हो. हां. हो, अर्थातच. हो. हां, हां.
पण असं काहीतरी मोठं काही कधीच कधीच नाही हे करायचं नाहीस किंवा काय, कारण तो प्रश्नच नव्हता.
झालं. हं. हो.
म्हणजे तिथं मी तुम्ही म्हणताय तसं थोडंसं मी ज्या पद्धतीने घरात, म्हणजे जरा कमी आई बऱ्याच वेळा म्हणते की सारिका घरात आल्यामुळे मी जास्त घरात यायला लागलो, म्हणजे लग्न झाल्यामुळे हा मी इतका उधळलेलो असायचो, थोडा माणसाळलो किंवा म्हणजे माणसाळलो होतोच पण एकत्र कुटुंबामुळे, पण तरी थोडं फारच माझा माझा मी हा खूपच.
हं. हो, बरं. सारखा जे बाहेर असतात, बरोबर. हां. माणसाळला तू. हो ना, पण म्हणजे घरात हां. हां, घराबाहेर जे होतं ते थोडा घरात.
तर सारिकानी हे सगळं कुटुंब नावाचे काहीतरी फार इंटरेस्टिंगली कन्सीव्ह केलं, तिच्या तिच्या सर्व गोष्टी तिने नीट केल्या, करतीये.
एकत्र बांधलं. हं. हां. करते. आणि मुलं म्हणजे मुलगी आहे वाटतं तुला, एकच मुलगी.
मला एक मुलगी आहे,
हां. आणि तिचं आणि तुझं नातं कसं आहे आणि तिचं सारिकाचं नातं कसं आहे?
खूपच छान आहे. म्हणजे आता हे जरा काय पुन्हा प्रेमाचं, पण अतिशय म्हणजे मला असं वाटतं चांगलं आहे अशा अर्थाने म्हणते की डायलॉग खूप आहे.
हां. नाही, हो. हां.
ती जे करतीये अगदी आधीपासून ते आत्तापर्यंत म्हणजे सातत्याचा डायलॉग आहे, कलेविषयक असेल, जाणीवींविषयी असेल किंवा अनेक गोष्टींविषयी, म्हणणी, राजकारण पासून सगळं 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 म्हणजे त्याच्या घणाघाती चर्चा, तर ते त्यामुळे तो डायलॉग उत्तम आहे आणि देवाणघेवाण खूप आहे त्यामुळे.
हं. नाटक सिनेमे बघून आणि हो. हां. हं. हां, बरोबर. हं. हं. सारिका आणि तू, तुमचं असं राजकीय मतभेद किंवा असं किती होतं? का ती राजकारणापासून लांब आहे?
नाही नाही, राजकीय मतभेद होतच नाही तसं नाही, पण तिचा कल एकूण जो आहे तो ऑफकोर्स डावीकडे झुकलेला आहे असंच म्हणूयात.
हं.
माझा जरा जास्त डावीकडे असेल, पण तिचा तितकं डावीकडे नाही.
हां. हां. जाऊ.
तिला असं वाटतं की नाही आपण थोडेसे तीव्र होतोय का. एकूण मला वाटतं तिचा तीव्र गोष्टींना खूप विरोध आहे.
नको. हां, हां. बरोबर. हां.
तीव्रता किंवा एका ध्रुवावर जाण्याची जी एक सध्याची एकूण परिस्थिती दिसते कुठल्याही अर्थाने, डाव्या उजव्या, त्याच्याबद्दल तिची मतं आहेत आणि माझी पण आहे.
दिसते. हो. हां, हां.
त्यामुळे त्याच्याबद्दल खरं तर आम्ही बऱ्याच वेळा एका नोटवर पण असतो, पण तरीही ती थोडी जास्त माझ्यापेक्षा मवाळ आहे असं म्हणेन, मवाळ आहे एकूण.
हो. बोलतो. हां. हां, हां. हां. हां.
त्यामुळे डायलॉग आहे, पण असं काहीतरी साधारण.
हां. जास्ती. आणि आता जरा तुझ्या कलेकडे येऊया की कलेच्या संदर्भात तू आत्ता काय काम करतोय आणि तुला एकूण असं वाटतं का की जसं तू प्रेमाचं बोलतोयस की प्रेमातून खरं सगळं चांगलं होईल, छान होईल, तसं तुला वाटतं का की कलेतून प्रेम आणि मग प्रेमातून चांगलं, किंवा असा काही त्याचा कला हा माध्यम उपयोगी पडू शकेल का, विशेषतः आत्ताच्या सगळ्या विद्वेष आणि विकार असा जो काही एकूण ध्रुवीकरण असं जे चाललंय याच्यामध्ये कलेचा रोल शांततेसाठी, प्रेमासाठी?
<laughs> हां हां अगदी. हां हां. मला असं वाटतं आपण आता मी जे बोलेन ते थोडंसं असं होऊ शकतं की भारतीय गोष्टींबद्दल बोल, पण तसं मला मी आता वर्ल्ड is फ्लॅट या म्हणजे वर्ल्ड is फ्लॅट असं नको म्हणायला, पण पोस्ट मॉडर्न किंवा मॉडर्न अशा अर्थाने या गोष्टीकडे बघूयात.
नाही, हां हां हां
कारण खरं तर जगभरातली ज्या काही गोष्टी घडतात ते कला आणि राजकारण किंवा हे हे फार वेगळं वेगळं करून पाहिलेलं नाहीये.
नाहीच, बरोबर. हां
म्हणजे रादर विसाव्या शतकात तर ते इम्पॉसिबल असंच बघितलं गेलंय.
बघितलं.
हे आपल्याकडे फार या पद्धतीने की नाही अरे आम्हाला काही राजकारणाशी हे नाही, आम्ही आपली कला, तर हे कसं बोलतात हेच मला माहित नाही.
हो, संबंध नाही किंवा बोलायचं ना. हो, हां
म्हणजे अगदी मार्क्स म्हणतात तसं की एव्हरीथिंग is politics असं अगदी म्हणायला नको, पण तसं आहे पण.
हो आहे खरं म्हणजे.
त्यामुळे असं शक्यताच नाही आहे.
हं.
पण एक मात्र सरळ सरळ जाणवतंच की आपल्याकडे हे हे ध्रुवीकरण खूप मोठ्या प्रमाणावर आहे की आम्ही कलेसाठी कला करतो आणि तुम्ही राजकारणासाठी कला किंवा टूल म्हणून वापरता वगैरे वगैरे.
हं. हो हो, जगण्यासाठी कला. हो, बरोबर. हां हां
पण तत्वतः मला असं बघणं थोडंसं कठीण वाटतं, म्हणजे खरं तर ते अशक्य आहे असं म्हणलं तरी चालेल.
हं. हं.
पण याचा अर्थ कलेचा म्हणून त्यातला विचार नसतो का असं मी मानत नाही.
असं नाही. हं.
कारण कलेचा म्हणून म्हणजे समजा व्हिज्युअल आर्ट असेल तर त्याचा त्याचा म्हणून, किंवा रागसंगीत असेल किंवा संगीत असेल कुठल्याही प्रकार, तर त्याचा त्याचा म्हणून एक काहीतरी इव्हो इव्हॉल्व्ह होण्याची पद्धत आहे आणि इव्हॉल्व्ह होत राहते कला म्हणून काहीतरी.
हं. हो
पण राजकारण काहीतरी भिन्न गोष्ट आहे आणि कला म्हणून भिन्न गोष्ट आहे, तत्वज्ञान काहीतरी वेगळी गोष्ट आहे, विज्ञान काहीतरी, असं बघणं थोडं कठीण आहे.
हो, नाही आणि हो <laughs> नाही. हं.
पर्टिक्युलरली एकोणीसाव्या विसाव्या शतकानंतर तर ते जरा कमी अशक्य आहे.
नाही नाही, हो, खरं नाही.
खरं तर कुठल्याही टप्प्यावर आपल्याला फार वेगळं करता येत नाही, पण याच्यानंतर तर नक्कीच नाही करता येणार असं मला वाटतं.
हो हो नाही का. हं, हं. आणि ते वेगळं करणं हे एका अर्थाने व्यवहार म्हण किंवा राजकारण पण आहे का? म्हणजे आम्ही ना, हा हा हो हो हो
एक्झॅक्टली, म्हणजे याच अर्थाने मी म्हणतोय की ते तुम्ही म्हणताय हेच एक राजकारण आहे की आम्हाला कलेसाठी, अरे म्हणजे काय करणार तुम्ही,
काय, हा हो हो <laughs> बरोबर.
म्हणजे तुम्ही कुठल्या तरी प्रिव्हिलेज गोष्टींबद्दलच काहीतरी म्हणताय का, आणि मग ते तुम्ही कोणासमोर तरी सांगताय तर ती माणसं कोण आहेत?
हं. कोण आहेत? हो हो हा दिस हो हो.
मी हे खूपच सहज आपल्याला बोल, म्हणजे हे दिसतंय तुम्हाला मी काय म्हणतोय. <laughs>
त्याच्यामुळे आत्ता तू जे करतोयस म्हणजे शिबिरं घेणं असेल किंवा हे, त्याच्याविषयी थोडं सांग की शिबिर तू.
हो हो. मी हा मी खरं तर वर्कशॉप्स घेत असतो, पर्टिक्युलरली व्हिज्युअल आर्ट आणि संगीत असं म्हणूया, म्युझिक आणि व्हिज्युअल आर्ट.
ओके. हां हां
तर पण मेन माझा कन्सर्न किंवा माझा रस जो आहे तो सगळा आर्ट अँड एस्थेटिक असं आपण म्हणूयात.
हां.
म्हणजे कला आणि सौंदर्य शास्त्र हा शब्द फार ॲप्ट शब्द नसावा, पण एस्थेटिक असं म्हणू.
सौंदर्यशास्त्र काय? हां. हं. हां.
पण त्या अनु त्या अराउंड माझे काहीतरी मी वर्कशॉप्सचे मॉड्यूल्स किंवा डिझाईन्स करतो, काही डिझाईन, आणि मी आत्ता बऱ्याच ठिकाणी जात असतो आणि त्यांच्याशी बोलत असतो आणि वर्कशॉप्स घेत असतो.
हं. हो. वयोगट काय असतो का सगळ्या?
आता भिन्न असतो, कारण मी खरं तर याची सुरुवात कुठेतरी अक्षरनंदन म्हणून जी शाळा आहे तिथे झाली.
हं, हं. ठीक.
मी आणि माझा मित्र आहे राजू देशपांडे म्हणून, आम्ही दोघांनी मिळून ते तिथं बऱ्यापैकी गोष्टी म्हणजे सहज अगदी की पालक आहेस आणि तुम्ही काहीतरी ऐकत असता तर मग मुलांना का नाही ऐकवत, अगदी इतकं म्हणजे वर्कशॉप्स घेणं असं काही डोक्यात नव्हतं.
राजू देशमुख. हां. हं. हं. हो. इतकं. हां. नव्हतं. हां.
तुम्ही ऐकता तर मुलांबरोबर पण काहीतरी शेअर करा, अशातनं ते चालू झालं.
नाही ऐक. हं. हं.
त्यामुळे ते आत्ता अजूनही कंटिन्यू आहे आणि तिथे चित्रकला आणि संगीत असे दोन्ही विषय
सेपरेट विषय ना पण म्हणजे हां.
वेगळे वेगळे, पूर्ण भिन्न. आणि हे सोडून सुद्धा खरं तर तिथं कधी व्यंगचित्रांवर, कधी म्हणजे वेगळं पाणी असेल, असे अनेक अनेक म्हणजे त्यांच्या ह्याच्यात काहीतरी धडे येतात आणि मग ते मला म्हणतात की या धड्यावर तुला काही करता येईल का.
हो. पाणी. हां.
मग आता लेटेस्ट रझा म्हणून जे एस एच रझा म्हणून जे आर्टिस्ट आहेत ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग, तर त्यांचा काहीतरी एक धडा आहे, मग त्यांच्याविषयी काही करता येईल का, तर असं काहीतरी.
हां, हां. हो, हो. हो. हं. ऐका ना.
मग व्यंगचित्र जेव्हा होतं तेव्हा मग मला थोडंसं थेट राजकीय बोलता आलं मुलांशी.
बोल. तू स्वतः काढतो व्यंगचित्र?
नाही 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 मी कुठल्याही अर्थाने इलस्ट्रेटर नाही आहे, मी ग्राफिकमध्ये काम करतो.
नाही काढत. फक्त हां. नाही, हां. ग्राफिकमध्ये ओके.
तर पण ऑफकोर्स त्यामुळे व्यंगचित्र आणि त्यामुळे त्यातलं येणारं विधान, त्यातलं म्हणणं खूप महत्वाचं असतं ना, पर्टिक्युलरली व्यंगचित्रातलं.
हो. राजकारण एकूणच. हो. हो, खूपच. हो.
तर त्यामुळे तिथे त्यामुळे मुलं असतात अगदी हे सहावी आणि नववी दहावी असा तिथं वयोगट आहे.
नवीन. हो.
बाकी मग ललित कला केंद्र, सिम्बायोसिस, कधी एम I T,
हं. म्हणजे तिथे मोठी तरुण मुलं सगळी. तरुण मुलं म्हणजे तिथे.
अगदीच तरुण.
हो, हो. आणि मग
तर आणि कधी कधी थिएटरचे काही ग्रुप्स आहेत किंवा काही मित्रमंडळी असतात, ते म्हणतात की अरे आमच्यासाठी काहीतरी कर, आणि ते प्रोफेशनल असतात, आता ते काही काम करतात त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात, तर त्यांच्यासाठी कधी काहीतरी डिझाईन करून डायलॉग, खरं तर वर्कशॉपपेक्षा काहीतरी डायलॉग तयार होऊ शकतो का?
हं. अरे आम्हालाही आवडेल. हो, हां. बरोबर. हो. हं. करा. हं. आणि मग हा डायलॉग आत्ता जसा अक्षरनंदनची लहान मुलं आणि बाकी कॉलेजमधली, तर इथे करत असताना तुला स्वतःला काही फरक जाणवतो?
हो हो नक्कीच आहे, पण तरी मी फार फरक करत नाही.
हां.
म्हणजे अशा अर्थाने की इथं काही सांगायचं आणि इथं काही सांगायचं नाही असं फार मी फार म्हणजे ऑफकोर्स तरी म्हणजे एकच महत्वाचा फरक जाणवतो की इथं फार गृहीत धरता येत नाही.
हां. इथे नाही सांगायचं, हां, असं नाही. हां, थोडंसं करायला लागतं. हं.
थोडंसं वर आपण म्हणजे जरा वयाने मोठे असतात त्यांना थोडं गृहीत धरता येतं, पण अदरवाईज मी मार्क्स विषयी बोलतो, आंबेडकरांविषयी पण बोलतो, आणि मी अनेक म्हणजे मुलांना, सहावीतल्या मुलांना सुद्धा मी याविषयी बोलतो.
हो. सगळं. हो. हा, हो.
माझं, कारण मला असं वाटतं मी जसं काहीतरी बघितल्यात गोष्टी की कानावर काहीतरी पडतं आणि काहीतरी आपण कधीतरी ते रिकॉल होतं आणि त्याचं काहीतरी होत राहतं.
हो, बरोबर. हम्म.
याच्यावर मला म्हणजे विश्वास आहे म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं हे घडतं.
हम्म. हा, नाही म्हणजे अंडर एस्टिमेट करू नये मुलांना, की जसं आता माझा नातू कबीराचं त्यांना काहीतरी आहे, तर त्याला ते इतकं आवडलं, तो म्हणला युट्यूबवरच्या इतके तास लागतात, हे कबीराने किती छोट्या ह्याच्यात सांगितलं.
अजिबातच नाही. हा हा. हम्म. हम्म.
आम्हाला म्हणजे एकदम खूप चांगलं पण वाटलं आणि म्हणजे कसे लोक विचार करत असतात ना एवढे, तो आता दहावीत आहे मुलगा, पण एकदम म्हणजे मुलांना आपण काही काही वेळेला फार अंडर एस्टिमेट करतो असं मला.
हा. नाही नाही, तर तसं मी म्हणजे त्यांना कवी ऐकवतो, गालिब ऐकवतो, मीर ऐकवतो, आंबेडकर ऐकवतो, मार्क, मी असं काही म्हणजे खरं सांगू का, आता हे थोडंसं पुन्हा रोमॅन्टिक विधान आहे, पण माझं कुठेही मी वर्कशॉप घेतोय स्वगत असतं.
हो. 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 हं. हां. हं. हां. हां.
मी फार काही असं समोरच्यांचा, हा, पण एका टप्प्यानंतर खूप डायलॉग तयार होतो.
सांगतोय असं काही नाही. हो. हो.
म्हणजे रादर त्याच्यानंतर सुद्धा डायलॉग तयार होतो. म्हणजे वर्कशॉप झाल्यानंतर ती मुलं किंवा त्या मित्रमैत्रिणी होतात, जोड जोडली जातात.
हो. हं. बोलत राहतात. हं. हं. हं.
म्हणजे अगदी शाळेतले सुद्धा सहावीतली मुलं नंतर नववीत येतात, तीच मुलं नववी, अरे आपण ते केलं होतं दादा, मी अजून चित्र काढतोय, मी हे बघ चित्र.
केलं. हां. हो. हां. हां.
मग त्यांना लक्षात येतं की मी संगीताचं वर्कशॉप घेतोय.
हं.
अरे हो.
हं.